ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
महापुरुषांच्या विचारांचा जागर होणं गरजेचे-पांडुरंग सारंग. निपाणीत महापरिनिर्वाणदिनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन. भारतीय संस्कृतीमध्ये देव हे मानवनिर्मित असून यामुळे बहुजन समाज हा सनातन व्यवस्थेने निर्माण केलेल्या अंधश्रद्धेच्या चौकटीमध्ये बहुजन समाज मोठ्या प्रमाणात अडकलेले आहेत. यामधून बाहेर पडण्यासाठी बुद्ध, फुले, शाहू, आंबेडकर या महापुरुषांच्या विचारांचा जागर होणं गरजेचं आहे, असं मत पांडुरंग सारंग यांनी व्यक्त केले. ते निपाणी जत्राटवेस येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकोणसत्तरव्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त भारतीय बौद्ध महासभा, मानव बंधुत्व वेदिका, फुले शाहू आंबेडकर सामाजिक व सांस्कृतिक संघ आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर युथ फाउंडेशन यांनी आयोजित केलेल्या अंधश्रद्धा निवारण कार्यक्रमात प्रमुख व्याख्याते म्हणून बोलत होते.
प्रारंभी उपस्थित मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन आणि प्रतिमा पूजन करण्यात आलं. यानंतर तिसरण पंचशील घेण्यात आलं. स्वागत आणि प्रास्ताविक राहुल शितोळे यांनी केलं, तर कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी राजू मेस्त्री हे होते. प्रमुख पाहुणे ए जी कांबळे यांनी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जाज्वल्य इतिहास सांगितला. या प्रसंगी प्राध्यापक अनिल प्रधान, महेश धम्मरक्षित आदींनी आपले मनोगत व्यक्त केले. कार्यक्रमात सातप्पा कांबळे, स्वप्नील कांबळे यांच्यासह भारतीय बौद्ध महासभेचे पदाधिकारी, मानव बंधुत्व वेदिका unit, doctor Babasaheb Ambedkar youth foundation आणि फुले शाहू आंबेडकर सामाजिक व सांस्कृतिक संघाचे पदाधिकारी, नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. सूत्रसंचालन भिकाजी कांबळे यांनी केलं, तर आभार अनिल मसाळे यांनी मानले. MAHANKARYA NEWSसाठी गौतम जाधव, निपाणी.